पालघर जिल्ह्यातील सेवा सहकारी संस्था कात टाकणार, चेअरमॅन, सचिव डिजिटल कारभार करणार. गो लाईव्हच्या माध्यमातून ग्रामीण शेतकरी आपल्या सोसायटीचा जलद पारदर्शक कारभार यापुढे प्रत्यक्ष ऑनलाईन पाहणार आहेत. त्यामुळे सेवा संस्था चेअरमॅन पदाच्या निवडणुकीसाठी जोरदार कसरत करणारे चेअरमॅन, सचिव यांनी आता मागे न राहता डिजिटल प्रणालीमध्ये आपला सहभाग नोंदवावा. केंद्र राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पापैकी सेवा संस्था सहकारी सोसायटी डिजिटल ऑनलाईन प्रणाली राबवण्यासाठी केंद्र सरकारने राज्य सरकारचा पुढाकारामुळे आता जलद गतीने शेतकरी सभासदांची बँकेची कामे जलद गतीने होणार आहेत. सेवा संस्था सोसायट्यांचे संगणीकरण करून ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँक व शेतकरी सभासद यांना कर्ज वाटप ते कर्ज भरणा, शेतकऱ्यांसाठी विविध योजना, पीक विमा अशा विविध शेतकरी निगडीत असलेल्या योजनांची माहिती आता डिजिटल स्वरूपात जतन करून सेवा सहकारी संस्थेच्या सभासदांचे अद्ययावत माहिती संगणकीकरण होणार आहे. केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या आदेशानुसार जिल्ह्यातील सर्वच सेवा संस्था संगणकीकरण करण्यासाठी पालघर जिल्हा मध्यवर्ती बँकेने सुद्धा आता पुढाकार घेतलाय. त्यामुळे डिजिटल ऑनलाईन माहिती भरण्यासाठी आपल्या संस्थेचा डेटा अद्ययावत करण्यासाठी संस्थेचे चेअरमॅन, पदाधिकारी, सचिव यांनी आपला सकारात्मक सहभाग नोंदवून आपली स्वस्त पारदर्शक गो टू लाईव्ह बनवण्यासाठी पुढाकार घ्यावा म्हणून TDC बँकेचे संचालक नागेश पाटील यांनी आवाहन केले. जिल्हा तालुका निबंधक DDR यांनी सुद्धा सचिव, संगणक परिचारक यांच्याकडून अद्ययावत डेटा जोडण्यासाठी कंबर कसली. त्यामुळे सेवा संस्थेचे चेअरमॅन, पदाधिकारी, सचिव आता मागे राहू नका, आपल्या संस्थेचा डेटा अद्ययावत करा, आपली सेवा स्वस्त नावावर रूपाला आणण्यासाठी सकारात्मक सहभाग नोंदवा असे आवाहन संचालकांमार्फत करण्यात आले. संगणक संच सेवा सुविधा सुद्धा केंद्र राज्य सरकारने पुरवले असून या ठिकाणी सेवा संस्थेचे सचिव यांच्यावरती दुसऱ्या संस्थांचा असलेला अतिरिक्त कार्यभार कमी होणार असून प्रत्येक संस्थेला स्वतंत्र सचिव देण्याचे राज्य शासनाने जाहीर केले. पालघर जिल्ह्यात 197 सेवा सहकारी संस्था असून यापैकी 93 सेवा संस्था पहिल्या टप्प्यात गो टू लाईव्हमध्ये समाविष्ट होणार आहेत. तर पालघर तालुक्यातील 52 पैकी 30 सेवा संस्था ऑनलाईन होत पहिल्या टप्प्यात होणार आहेत. सेवा संस्थांमधील सभासद त्यांची अद्ययावत माहिती नोंदवता येणार आहे. यामध्ये कर्ज भरणा, कर्ज वाटप, पीक विमा अशा विविध सेवा सुविधा यांमधून शेतकरी सभासदांना जलद लाभ होणार आहे. ऑनलाईन झाल्यामुळे सभासदांची फसवणूक सुद्धा होणार नाही. तर सेवा सहकारी संस्थांना आता यापुढे खताचे दुकान, औषधाचे दुकान, जनऔषधी केंद्र, कॉमन सर्व्हिस सेंटर, रेशनिंग दुकान अशा विविध ग्रामीण भागातील गरजेनुसार व्यवसाय सुद्धा करता येणार आहे.
त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सभासद करून केंद्र व राज्य सरकारचे आर्थिक लाभ डिजिटल सेवा मार्फत घेता येणार असल्याचे DDR Shirish Kulkarni, सहाय्यक उपनिबंधक अजय गुजराती यांनी सांगितले. तर गेल्या अनेक वर्षांपासून दप्तरी कामकाज पाहणारे सचिव आता डिजिटल कारभार पाहणार आहेत. त्यामुळे केंद्र आणि राज्य शासनाने दिलेल्या साधनसामुग्रीचा वापर करत आपली सकारात्मक मानसिकता ठेवून आपली सेवा संस्था, आपले गाव, आपले शेतकरी सभासद यांना जास्तीत जास्त कसा फायदा होईल याकडे लक्ष देणे काळाची गरज आहे.